नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता सगळीकडे हिवाळ्याचा ऋतू सुरू झालेला आहे. जिकडे तिकडे थंडी वाढलेली आहे. उत्तर भारतात तर भरपूरच आहे की तिकडे गोठवणारी थंडी असते. हिमाचल, मनाली, उत्तराखंड ह्या साईडला अक्षरशः बर्फामुळे चादर पसरलेली आहे. जनजीवन काही ठिकाणी विस्कळीत झालेलं आहे. पण काही ठिकाणी आपल्यासुद्धा महाराष्ट्रामध्ये माथेरान असो, कर्जत, महाबळेश्वर, लोणावळा जे थंड हवेची ठिकाणं आहेत. बोलायचं जास्त झालं तर ना नाशिकमध्ये सुद्धा ना धुके पसरलेले असतात. आजचा व्हिडिओ ना त्यांच्यासाठी आहे. जर तुम्हाला कुठलं जर एकदम बोलतात ना एकदम अर्जंट काम असेल आणि ज्यावेळेला तुम्ही घरातून निघता आणि त्यावेळेला जर रोडवरती जास्त धुके असेल ना, तर माझ्या मते थोडासा विलंब झाला तरी चालेल. जर तुम्हाला त्या गाडी चालवताना धुक्यातून काही दिसत नसेल, तुम्ही इमर्जन्सी लाईट चालू करून सुद्धा, हेडलाईट चालू करून सुद्धा जर काय दिसत नसेल ना, तर माझं तर एवढंच मत आहे, आपल्या अनुभवानुसार मी सांगितलं, एवढं फिरल्यानंतर, इतक्या मी स्टेटमध्ये फिरल्याचा अनुभव सांगतो, मी तर सरळ गाडी बाजूला करून थोडा वेळ थांबायचो की धुके हटेपर्यंत. काय ठिकाणी खूप उत्तर महाराष्ट्रात तर 12-12 वाजेपर्यंत सूर्य दिसत नाही. पण माझं तर मत आहे आपल्या फॅमिलीसाठी आपण आपली गाडी बाजूला ठेवायची आणि थोडं लेट जरी गेलं तरी काय हरकत नाही. पण या व्हिडिओमध्ये दिसेल की किती मोठी घटना घडलेल्या आहेत. धुक्यामध्ये तुम्हाला पुढचं काही दिसत नाही आणि गाड्या एकमेकावर आदळल्या जातात. त्यामुळं असा प्रयत्न करू नका. आत्ता 2 महिने जास्त सगळीकडेच धुके असणार आहे. महाबळेश्वर असो, माथेरान असो, पाचगणी असो, अजून इतर ठिकाणी जर थोडासा उशीर झाला तरी काय चालेल, पण आपल्या जीवाला सांभाळायचं. आपला सांगण्याचा उद्देश हाच आहे की शून्य अपघात आणि आपल्या फॅमिलीला सांभाळायचं आहे, जेणेकरून आपलं कोणतरी वाट बघतंय हे सुद्धा लक्षात ठेवायला हवं. आणि आपला प्रवास सुखाचा हो हीच आपण देवाचरणी प्रार्थना करू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा.